चला बघा, आता व्यंजन आणि व्यंजनांचे प्रकार हा भाग कंटिन्यू करू आपण. आता हे व्यंजनाचे सगळे नाव तुम्हाला करायचे आहेत, त्याच्यात काही शंका नाही, है ना. व्यंजने, त्याला स्वरांत म्हणा, त्यालाच परवर्ण म्हणा, त्याला संवृत म्हणा, त्यालाच हल म्हणा. एवढे नाव करायचे. बरं, हेच का तेही मी तुम्हाला सांगणारच आहे. वर्णमालेतील ज्या वर्णांच्या पूर्ण उच्चारासाठी स्वराची मदत घ्यावी लागते त्याला म्हणा व्यंजन, बरोबर? कारण वर्णमालेतले व्यंजन कशी आहेत? अर्धी आहेत, पूर्ण आहेत का? नाही. मग त्यांच्या पूर्ण उच्चारासाठी आपल्याला काय करावं लागेल? स्वराची मदत घ्यावी लागेल, बरोबर? वर्णमालेतील ज्या वर्णांच्या पूर्ण उच्चारासाठी स्वराची मदत घ्यावी लागते त्याला म्हणा व्यंजन, बरोबर? व्यंजनांच्या पूर्ण उच्चारासाठी स्वर अधिक अंत, अंत म्हणजे शेवटी, है ना, ज्याच्या शेवटी स्वर मिसळावा लागतो. म्हणजे व्यंजनांच्या पूर्ण उच्चारासाठी शेवटी काय मिसळावा लागतो? स्वर. म्हणून त्याला आपण काय म्हणू? स्वरांत, म्हणजे ज्याच्या शेवटी स्वर येतो, बरोबर? परवर्ण का? दुसऱ्या वर्णाची मदत. तर आता स्वर आहे, स्वराला परवर्णाची मदत घ्यायची गरज आहे का? नाही. स्वराला आहे का? अ, I, उ स्वतंत्र उच्चार आहे ना, पण याला गरज आहे ना, कारण ह्याला दुसऱ्या स्वराची मदत घेतल्याशिवाय ते पूर्णच होणार नाही ना. आपण शिकलोय की बालवाडी पहिलीत क का की की कु कु, मग त्या स्वराची मदत घेऊनच करतो ना. अच घ्यावा असं काही नाहीये, कोणताही घ्या ना 14 स्वरापैकी, अ आ इ ई उ कोणताही घ्या, बरोबर? मग दुसऱ्या वर्णाची मदत घेतो म्हणून त्याला म्हणायचं परवर्ण. आता याला तुम्ही संवृत का म्हणणार? बघा, स्वरांचा उच्चार करत असताना आपले तोंड उघडे आणि पसरलेले असते, म्हणून स्वरांना तुम्ही काय म्हणता? विवृत. आठवतंय? स्वरांचा उच्चार करत असताना आपले तोंड उघडे आणि पसरलेले असते म्हणून स्वरांना आपण विवृत असे म्हणतो. व्यंजनांचा उच्चार करत असताना आपले तोंड बंद आणि संकुचित असते, फार आ करायची गरज नाही. क ख ग घ प फ ब भ बंद आणि संकुचित, म्हणून आपण व्यंजनांना काय म्हणतो? संवृत. विवृत म्हणजे उघडे आणि पसरलेले, संवृत म्हणजे बंद आणि संकुचित. म्हणजे सर्व स्वर विवृत आहेत तर सर्व व्यंजन संवृत आहेत. सर्व स्वर विवृत आहेत आणि सर्व व्यंजन संवृत आहेत.
कळतंय? हल का म्हणायचं? कारण हे हलंत आहे, लंगडे आहेत, अर्धे आहेत, म्हणून त्याला आपण हल म्हणतो. आलेला ना प्रश्न, पुढील पैकी हल संधीचे उदाहरण ओळखा. आता पोरांना ज्यांना माहित होतं हल म्हणजे व्यंजन, ते न लिहिलं बरोबर. ज्याला माहितच नाही हल म्हणजे काय, तिथं ते अडकले. त्यामुळे तुम्हाला आलं पाहिजे हल संधीचं उदाहरण सांगा, लगेच कळलं पाहिजे. असाही प्रश्न आलाय, पुढील पैकी संवृत संधीचे उदाहरण सांगा, ताबडतोब क्लिक झालं पाहिजे. संवृत संधी म्हणजे व्यंजन संधी विचारलेली आहे, वेगळं काहीच नाहीये, तिथंच आहे सगळं, बरोबर. कोणतं येऊ देत बघा इथं आता च, अ चा घ्या, ई घ्या, उ घ्या, इथं आहे म्हणून अच घ्यावं असं काही नाहीये. कोणताही स्वर पूर्ण उच्चाराचा च झाला, त अधिक पूर्ण उच्चाराचा त, ट अधिक पूर्ण उच्चाराचा ट. वर्णमालेतील ज्या वर्णांचा पूर्ण उच्चारासाठी स्वराची मदत घ्यावी लागते त्याला म्हणायचं व्यंजन. व्यंजनांच्या पूर्ण उच्चारासाठी शेवटी स्वर मिसळावाच लागतो, म्हणून व्यंजनांना आपण स्वरांत असे म्हणतो. व्यंजनांचा पूर्ण उच्चारासाठी परवर्णाची मदत घेतो, म्हणून व्यंजनांना आपण परवर्ण असे म्हणतो. व्यंजनांचा उच्चार करत असताना आपले तोंड उघडे आणि बंद आणि संकुचित असते, म्हणून व्यंजनांना आपण संवृत म्हणतो. आणि ही व्यंजनं अर्धी आहेत, हलंत आहेत, म्हणून व्यंजनांना आपण हल असे म्हणतो. सिंपल, काही अवघड नाही. आणि का इथून करा म्हणजे तुम्हाला अडचण नाही येत. असंच का म्हणतात हेही माहित पाहिजे, बरोबर. आता या व्यंजनांचे मात्र प्रकार बरेच आहेत, म्हणजे 18 प्रकार आहेत एकूण. मूळ प्रकार 9, उच्चारावरून 2 आणि उच्चारस्थानावरून 9, असे 7 2 9 9 18 प्रकार शिकायचे आहेत. आणि सगळे आले पाहिजे, कारण एकात एक मिक्सिंग प्रश्न येतात. कसे येतात तेही मी सांगते बघा. आधी मूळ प्रकार पाहूया, व्यंजनांचे मूळ प्रकार. पहिला आहे स्पर्श व्यंजने, वर्गीय व्यंजने, स्पृष्ट व्यंजने. त्यालाच नाव आहे स्पर्श व्यंजने. आता नावातच व्याख्या आहे, याचा अर्थ कुठं ना कुठं स्पर्श झाला पाहिजे. आता कशाचा स्पर्श आहे? वर्णमालेतील ज्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जेव्हा मुखातून बाहेर पडते तेव्हा मुखातील प्रत्येक अवयवाला ती स्पर्श करते. आता तुम्ही काय प्रॅक्टिकल करायचं नाही, कारण हवा काही दिसणार नाही, हे व्याकरणकारांनी करून ठेवले सिद्ध, तुम्ही पाठ करा. हवा दिसणार नाही आपल्याला. आता व्याकरणकारांनी सांगितले बाबा करा. वर्णमालेतील ज्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा मुखावाटे बाहेर पडते तेव्हा मुखातील प्रत्येक अवयवाला ती स्पर्श करते, म्हणून त्यांना आपण स्पर्श व्यंजन. नावातच व्याख्या आहे. पण अवयव माहित आहे ना मुखातले, हे महत्वाचं आहे ना. खरं आपलेच अवयव आपल्यालाच माहित नसतात. <laughs> हे बघा, आता मी एक साधी आकृती काढते, मी काही चित्रकार बित्रकार नाहीये. पहा, हे मी टाळूचा भाग काढले, टाळू अशी वरची, हा ना, वरची. समजा इथं आपले ओठ आहेत, ओठ याच योगदान आहे ना आपल्या उच्चारस्थानात, वर्णमालेत फार मोठं योगदान आहे. जर ओठ फाटले तुटलेले असतील तर ओष्ठ्य वर्ण म्हणता येत नाही, प फ ब भ उ उ म्हणता येत नाही, कारण उ म्हणताना ओठाचा चंबू करावा लागतो आणि मग ते ओठ फाटलेले तुटलेले असेल तर कसा चंबू होणार आणि मग उ म्हणता येत नाही. म्हणजे प्रत्येक अवयव फार महत्वाचा आहे ना. ओठ, ओठाच्या माग काय आहे रे, काय असते सांगा की मग. ओठाच्या माग दात आहे, दात, दातही महत्वाचे. आता पुढचे दात पडले तर दादा कसा म्हणायचा? ते म्हातारे म्हणतात बघा दात पडले, डा डा म्हणतात, डा डा, त्याला म्हणता येत नाही, कारण दात महत्वाचे दंत्य वर्णासाठी, बरोबर. आता मागे गेलो, इथं दाताच्या मागे हे जे माग आहे ना, कठीण भाग असतो, कठीण, मऊ असत नाही, जरा कठीण असतं ना हे दाताच्या मागचा, त्याला म्हणायचं कठोर तालू. टाळूच, टाळू हे संस्कृत शब्द आहे आणि तिकडूनच वर्गीकरण आल्यामुळे आपण कठोर तालू म्हणू, हा ना. आता हा जो सेंटर भाग आहे, गावरान भाषेत याला टाळू म्हणतो आपण ना, आपल्या भाषेत याला टाळू म्हणतात. ही आहे मूर्धा. आता तुम्हाला याला मूर्धा म्हणायचे. हा मूर्धा, मुर्दा नाही, मूर्धा. इथून पुढे मूर्धा म्हणूया आपण, हा ना. आता आपल्या खेड्यापाड्यात इकडं टाळूलाच, सेंटर टाळूला टाळू म्हणतात, पण टाळू तीन भागात विभागली आहे, कठोर, मूर्धा आणि मृदू असं. आता गळ्याकडे जाऊन गळ्याकडं हा मऊ भाग असतो, लोक हात दाबतात, गळा दाबले, हा ना, मऊ भाग सुरू होतो, म्हणून इथं टाळूचा एक भाग असेल ते मृदू तालू. म्हणजे तालू तीन भागात आहे, कठोर, मूर्धा आणि मृदू, बरोबर. मग इकडं इकडं असेल आपला कंठ. हे अवयव आहेत, या प्रत्येकाचं योगदान आहे आपल्या उच्चारण्यात, बोलण्यात, प्रत्येक वर्ण उच्चारण्यात. कारण एक जरी अवयव नसेल तर त्या पद्धतीचे उच्चार आपल्याला करता येत नाही. आता समजा आपली जीभ जाड आहे, जाड. आता मूर्धन्य वर्ण म्हणताना जीभ कशी पातळ पाहिजे, ती मुडपली पाहिजे, मूर्धेला लागली पाहिजे. ट म्हणायचे, ट.
मुडपली पाहिजे ना आणि मूर्धेला लागली पाहिजे ना. म्हण रट नको नको म्हणून पाहायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. ट ट म्हणताना जीभ मुडपते, मूर्धेला लागते, म्हणजे कळते कुठं लागायली का नाही, जीभ हाय का नाही कळते, बरोबर. मग आता ज्यांची जीभ जाड असते त्याची जीभ मुडपतच नाही, मुडपत नाही तर मूर्धन्य वर्ण म्हणता येत नाही. मग आपण बोबडं बोलायला म्हणतो. हा, ते त्याचे कारण आहे. प्रत्येक अवयव महत्वाचा आहे आपल्या योग्य उच्चार स्थानासाठी. हे आपल्या मुखातले अवयव, याची गरज पुढं पण आहे. पुढं उच्चार स्थानानुसार जे प्रकार शिकणार 9, त्यात सर्वात जास्त गरज याची आहे. हळूहळू पाहू आपण. बघा, वर्णमालेतील ज्या वर्णांच्या उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा मुखावाटे बाहेर पडते तेव्हा मुखातील ती प्रत्येक अवयवाला काय करते? स्पर्श करते. म्हणून त्याला म्हणायचं स्पर्श. 5 वर्ग पाठच ठेवायचे. 5 वर्ग, क च ट त प, क ख ग घ ग, च छ ज झ न, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म. हे 5 वर्ग म्हणजे स्पर्श, बरोबर. म्हणजे 5 5 25, एकात 5 आहे, म्हणजे 25 व्यंजन आहेत जी स्पर्श आहे, बरोबर. आता त्याला वर्गीय का म्हणायचं? का ते वर्ग आहे ना 5, क च ट त प, 5 वर्ग, म्हणून त्याला आपण वर्गीय म्हणतो. आणि स्पृष्ट म्हणजे स्पर्श, स्पृष्ट म्हणजे वेगळं तिगळं काही नाही. संस्कृत मध्ये स्पर्शलाच स्पृष्ट म्हणतात. मग स्पृष्ट व्यंजन सांगा म्हणलं तरी तेच, कोणती? स्पर्श, बरोबर. कळतंय? वर्णमालेतील ज्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जेव्हा मुखातून बाहेर पडते तेव्हा मुखातील प्रत्येक अवयवाला ती स्पर्श करते, म्हणून या 5 वर्गातील व्यंजनांना आपण काय म्हणतो? स्पर्श व्यंजन. झालं पाठ, क पासून म पर्यंत. काय अवघड नाही त्याच्या, आहे का अवघड? काय नाव आहे तुझं? अरुण. अरुण नाव आहे तुझं? बर, काय अरुण म्हणजे काय रे? ते कुणाला माहित आहे मॅडम? <laughs> अरुण म्हणजे सूर्य. असा सूर्यासारखा तेजस्वी असला पाहिजे का नाही तू? अरुणोदय झाला म्हणजे काय? सूर्योदय झाला. आपले नाव आपल्याला माहित पाहिजे, काय अर्थ, काय काय होतंय, कुठून आलंय. आपल्याकडे वेगवेगळ्या भाषेतून आले ना शब्द, कोणतं संस्कृत मधून आलं, कोणतं कानडी आलं. आता बायको बी आपली नाही, बायको आपली आहे का? नाही आहे. बायको आलं कुठून? पोर्तुगीज मधून. बायको पोर्तुगीजाची, म्हणजे आपली आपलीच होय, पण बायको शब्द कुठून आला? आपला नाही. हा, आपले आई वडील, आई वडील, मुलगा मुलगी. ताई बी आपली नाही, मामा बी आपला नाही. ताई कानडी, मामा कानडीच. म्हणजे असे नाते बी इकडे तिकडे सगळ्या गोष्टी माहित पाहिजे. ज्याचे ज्याचे नावाचे अर्थ माहित नाही मला व्हॉट्सअप करा नंतर, सिरियसली. कारण तुम्ही एखादा इंटरव्ह्यू द्यायला गेलात तर तुमच्या नावापासूनच सुरुवात होते, सुरुवातच नावापासून होते. त्यामुळे ज्याचे ज्याचे नावाचे अर्थ माहित नाही मला व्हॉट्सअप करा, नंतर माझा नंबर देते. महत्वाचंच विचारत चला. गुड मॉर्निंग, गुड नाईट, म्हणजे मराठी व्याकरणात काही अडचण आली व्हॉट्सअप करा, कॉल करा. बऱ्याच वेळा कॉल रिसीव्ह होत नाही माझ्याकडून, लेक्चरवर असलं की आता ती सायलेंटच असते, रिसीव्ह होत नाही. व्हॉट्सअप करून ठेवायचं. लईच अर्जंट असेल तर मी रिटर्न कॉल करतेच, है की नाही रे अरुण? <laughs> बघा, स्पर्श व्यंजन येते सर्वांना. आता अनुनासिक, हे तर सर्वात सोपं आहे. अनुनासिक म्हणजे काय? ज्या व्यंजनांचा उच्चार कुठून होतो? नाकातून, त्याला म्हणा अनुनासिक. आणि नाकातूनच तर वाचतो आपण, ग न ना ना मा, सगळं नाकातून. पाचच. म्हणजे हे स्पर्श पण आहेत का नाही? हे स्पर्श आहेत का नाही? आहेत के? हे स्पर्श बी आहे, हे अनुनासिक पण आहे. आता समजा पेपरला असं आलंच, ग न न न म ही कोणती व्यंजन आहे? स्पर्श पण आहे पर्यायात, अनुनासिक पण आहे, आणि एकच उत्तर निवडायचंय. काय निवडणार? हा हा, एक ते खरं आहे तुझं. हा, दोनच दिलेत आणि एकच पर्याय निवडायचा आहे. काय निवडतीस? अनुनासिक. का? कारण इतर स्पर्श व्यंजनापैकी याला वेगळं वैशिष्ट्य आहे ना, हे नाकातून आहे ना. हा, असं खास लक्षण असलेलं उत्तर असलं पाहिजे, बरोबर? दोन्ही तर 100% आहे, त्याच्यात काही शंका नाही. पण कसे उत्तर द्यायचे मी सांगते, लक्षात घ्या हळूहळू हळू, कारण ते प्रश्न कन्फ्युज करतात पोरांना. तुम्हाला झालं नाही पाहिजे तसं काही तिथं. कळलं हे अनुनासिक? ग न न न म या पाच व्यंजनांचा उच्चार नाकातून होतो म्हणून त्याला आपण अनुनासिक असे म्हणतो. करेक्ट आहे. आता याला परसवर्ण का म्हणतात मी पुढे सांगते, त्याचं योग्य विश्लेषण पुढे आहे, लगेच थोड्या वेळाने आहे, ते मी नंतर सांगते, इथं सांगणार नाही.
हे अर्धस्वर तिसरा प्रकार, त्यालाच अंतस्थ म्हणा, त्यालाच ईषत् विवृत म्हणा. हा क्रम कसा आहे रे? ये वर आलं, बरोबर आहे का? चुकलाय? वर्णमालेत काय क्रम आहे? ये र ल वर. इथं काय आहे? हा, मग हे लक्षात ठेवा, इथं ये वर आलंच पाहिजे. ये वर असं पाठ करायचं, ये वर म्हणलं येतं पुढं, ये वर असं पाठ करा. म्हणजे इथं हाच क्रम पाहिजे यासाठी, कारण संधी होताना ए व र ल ही जी व्यंजन आहेत ही या स्वरांच्या जागी येतात. यनादेश संधीत येईल हे ई उ रुल रू हे स्वर निघून जातात आणि या स्वरांच्या जागी काय येतात? ए वर ल. म्हणजे आता हे बघा, हे कसे येतात? ईच्या जागी ए, उच्या जागी व, रुच्या जागी र आणि ऋच्या जागी ल असं येतं. आता तुम्ही जर इथं ये र ल व ठेवलं तर मग सगळा क्रमच चुकून जाईल ना. मग ये इथं र येईल, उच्या जागी र होईल आणि चुकून जाईल. त्यामुळे इथं हाच क्रम पाहिजे, ये व र ल. लक्षात? संधी होताना ई उ रुल रू या स्वरांच्या जागी अनुक्रमे ए व र ल ही व्यंजनं येतात, म्हणून यांना आपण अर्धस्वर म्हणतो. म्हणजे स्वर जातात आणि कोण येतं? व्यंजन येतात. म्हणजे स्वरांची जागा व्यंजन घेतात, म्हणून अर्धस्वर. ही व्यंजन, अर्धस्वर ही व्यंजन, नाहीतर स्वर बी लिहिसाल, स्वर नाही व्यंजन, बरोबर. आता इथं संधीचे एक दोन शब्द दिलेत, बघून घ्या, कळते किती बघा. संधीत ते जास्त कळल, कारण इथं कळल नाही कळल, आता फक्त बघा. इति अधिक आधी, पहिल्या शब्दातला शेवटचा स्वर, दुसऱ्या शब्दातला पहिला स्वर, असे बाहेर काढतो आपण संधी होताना. पहिल्या शब्दाचा शेवटचा आणि दुसऱ्या शब्दातला पहिला. इति मध्ये ई आहे, आधी मध्ये आहे. आता ई जाऊन काय येतं? य, याच्या जागी य. हा आ जशाला तसा मिसळणार आणि काय होणार? या. कळलंय? संधीत अजून कळेल, टेन्शन घेऊ नका, हा संधीचाच नियम आहे. पण आता हे आलंय कसं फक्त तेवढं बघा. या झाला. आता बघा तुमच्याकडे काय शिल्लक आहे. इति मधला ई गेला, काय शिल्लक राहिलं रे बाबा? येत हलंत. आधीतला आ गेला, काय शिल्लक राहिला? डी, हा ना. तयार काय केलाय तुम्ही बाजूला काढून? या. मग या यात मिसळा.
अर्ध त असल्यामुळे याला जोडलं जाईल, काय तयार होईल? इत्यादी. हे असं करायचं, त्याला काही पर्याय नाही. म्हणजे समजून घ्यायचं, पाठ करायचं नाही. सूर्य अधिक असताना सूर्यास्त होतो, अरे नाही तसं करायचं. आता आता तसा का होतो, त्या पाठीमाग कोणता नियम आहे, अशीच फोड का होते, सगळं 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 ते मी संधीत शिकवेल. पण आता एवढंच बघा, इथं संधी होताना ई उ रुल रू या स्वरांची जागा अनुक्रमे ए व र ल ही व्यंजनं घेतात, म्हणून आपण ए व र ल या व्यंजनांना काय म्हणतो? अर्धस्वर. चारच व्यंजन, ए व र ल, बरोबर. त्यांना अंतस्थ का म्हणतात? याच्या अगोदर येणारी व्यंजन सांगा, कुठून सुरू होतं? ए र ल व, प फ ब भ म, पुढं होतं ए र ल व, म्हणजे स्पर्श व्यंजन, बरोबर. मागे येणारी कोणती होती? स्पर्श. आणि पुढं जे आहे आता याच्या पुढे येणारी उष्मे आहेत, ते आता पुढे घे शिकवेल मी तुम्हाला. म्हणजे मागे येणारी स्पर्श आणि पुढे येणारी उष्मे या दोघांच्या मध्ये यांचं स्थान आहे, त्यामुळं त्यांना काय म्हणतात? अंतस्थ. दोघांच्या मध्ये, कोण्या दोघांच्या मध्ये? स्पर्श आणि कळतंय? ईषत विवृत का म्हणतात? विवृत म्हणजे काय मी शिकवले काय? हा, कुणाला म्हणतो आपण? स्वराला. विवृत कुणाला म्हणतो आपण? स्वरांना म्हणतो, राईट. आता हे तर स्वर आहे हे कळलं तुम्हाला. ईषत या शब्दाचा अर्थ आहे अर्ध. ईषत म्हणजे काय? अर्ध. बघा झालं इथं, ईषत म्हणजे अर्ध आणि विवृत म्हणजे स्वर. फक्त संस्कृत नाव आहे, बाकी काहीच नाही. ईषत विवृत, कारण परीक्षेत आलाच प्रश्न पुढील पैकी ईषत विवृत वर्ण कोणता, इथून तिथून प्रश्न जाणार पोरांचा, मी सांगते ना, मग तो आपला कव्हर झाला पाहिजे. ईषत विवृत म्हणजे ए वर ल अर्धस्वर. कळतंय का अडचण? क्लिअर आहे इथपर्यंत?